मित्रांनो, वडील दिवस रात्र कष्ट करून आपल्या मुलीला पुण्याच्या खाजगी कॉलेजमध्ये एमबीबीएसचं शिक्षण घेण्यासाठी पाठवतात. मुलगा 10वी 12वी पास असतो. दोघांमध्ये प्रेम संबंध जुळतात आणि आपल्या वडिलांचं आणि घरच्यांचा भयंकर विरोध असताना सुद्धा ती मुलगी त्या 10वी 12वी पास असणाऱ्या मुलासोबत लग्न करते. मग 2 वर्ष उलटून जातात. मग गावाकडे एका हळदी समारंभामध्ये ती मुलगी आणि तो मुलगा येतो. त्याच समारंभामध्ये मुलीचे वडील सुद्धा असतात. आपल्या मुलीला आणि जावयाला बघून वडिलांचं खून खवळतं. वडील बंदूक काढतात आणि मुलीवरती आणि जावयावरती गोळ्या झाडतात. त्यामध्ये मुलीचा जागीच मृत्यू होतो, तर जावई गंभीररित्या जखमी होतात. आता या घटनेमध्ये वडिलांनी जे काही केलं ते बरोबर केलं का, की खरंच मुलगी चुकली कुठेतरी, आणि ही घटना कुठे घडली ते सर्व सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी PRATIK Waghmare. जर पहिल्यांदा मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर पटकन व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, झाले असे की धुळे जिल्ह्यातील रोहिणी गावामध्ये मंडले कुटुंब राहत होते. किरण मंडले हे भारताच्या CRPFमध्ये काम करत होते. नुकतेच ॲज अ PSI म्हणून त्यांनी CRPFमधून रिटायरमेंट घेतली होती. वय वर्ष 48 असणारे किरण मंडले यांचं आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये खूप चांगली इज्जत, खूप चांगलं वर्चस्व होतं. किरण मंडले यांची मुलगी तृप्ती मंडले वय वर्ष 24 ची लग्नासाठी आली होती. त्यामुळे मंडले घराण्यामध्ये तृप्तीसाठी स्थळ बघणं सुरू होतं आणि हेच तृप्तीला खटत होतं. कारण का तर तृप्तीचं अविनाश वाघ नावाच्या मुलासोबत जे प्रेमसंबंध होतं त्यामुळे. आता आपले वडील, आपलं घर, सर्व काही आपल्यासाठी मुलं बघतायत, स्थळ बघतायत, पण आपलं प्रेम तर अविनाश सोबत आहे. त्यामुळे तृप्तीने आपले प्रेम संबंधांबद्दल आपल्या वडिलांना सांगून टाकलं. आपली मुलगी पुण्याच्या खाजगी कॉलेजमध्ये MBBSचं शिक्षण घेते, तर तो अविनाश वाघ हा 10वी 12वी पास रिक्षा चालवतो. त्यामुळे किरण मंडले यांचा या नात्यासाठी पूर्णपणे अक्षरशः विरोध होता. पण तृप्ती यांनी आपल्या वडिलांच्या इज्जतीचा आणि वडिलांच्या नावाचा जराही विचार किंवा पर्वा केली नाही. मी लग्न करेल तर अविनाश वाघ सोबतच करेल. शेवटीला 2 वर्षापूर्वी आपल्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध तृप्ती आणि अविनाश यांनी लग्न केलं आणि सध्या ते पुण्याच्या कोथरूड भागामध्ये राहत होते. नुकतंच अविनाश याच्या बहिणीचं जळगावातील चोपडा शहरामध्ये हळदी समारंभाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये तृप्ती आणि अविनाश पोचले होते आणि त्याच कार्यक्रमामध्ये तृप्तीचे वडील किरण मंडले सुद्धा पोचले होते. मित्रांनो, आपल्याच मुलीने आपल्या इज्जतीचा विचार केला नाही. अख्ख्या गावामध्ये, समाजामध्ये माझं नाक कापलं. मी CRPFमध्ये कामाला होतो, मला सर्वजण विचारायचे, याचा कसलाच विचार माझ्या पोरीने केला नाही. आणि हा राग किरण मंडले यांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये, रक्तामध्ये तसाच्या तसाच होता. 2 वर्षानंतर हळदी समारंभामध्ये आपल्या मुलीला आणि आपल्या जावयाला समोर बघितलं तेव्हा हे सर्व त्यांना आठवलं, त्यांच्या डोळ्यासमोर हे सर्व आलं. आणि मग रागाच्या भरात किरण मंडले यांनी आपली बंदूक काढली आणि आपल्याच मुलीवरती आणि जावयावरती गोळ्या झाडल्या. या प्रकरणामध्ये TruptiWagh यांचा जागीच मृत्यू झाला, तर अविनाश वाघ हे गंभीररित्या जखमी आहेत. आता मित्रांनो, या प्रकरणामध्ये खूप बोलण्यासारखं आहे. इथे 2 प्रश्न आहेत. किरण मंडले यांनी जे केलं ते बरोबर केलं का? आणि प्रश्न नंबर 2 की TruptiWagh उर्फ तृप्ती मंडले यांनी जे केलं ते सुद्धा बरोबर केलं का? तर प्रश्न नंबर पहिला की किरण मंडले यांनी जे केलं ते बरोबर केलं की नाही? मित्रांनो, विचार करा, एक वडील लहानपणापासून आपल्या मुलीला स्वतःच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतात, स्वतः कमी खातात, स्वतः आपला जीव मारतात, पोट मारतात, पण आपल्या मुलीला कसलीच कमी पडू देत नाही. मिडल क्लास घरामध्ये असून सुद्धा आपल्या मुलीला उच्च शिक्षणासाठी पुण्याला पाठवतात. त्यांचं स्वप्न असतं, तू MBBS कर, मोठी हो आणि माझ्या घराण्याचं सर्वांचं नाव रोशन कर, असं स्वप्न घेऊन किरण यांनी आपल्या मुलीला पुण्याच्या एका खाजगी कॉलेजमध्ये पाठवलं होतं. असे वडील, ही स्टोरी फक्त किरण मंडले यांची नाहीये, महाराष्ट्रातील, देशातील प्रत्येक वडिलांची ही इच्छा असते की माझ्या मुलीने मोठं होऊन माझं नाव रोशन करावं. पण तृप्तीसारख्या अनेक मुली या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांची एक नजर एका मुलावरती पडते किंवा कुठल्या तरी 10वी 12वी पास असणाऱ्या रिक्षा चालकाची नजर त्या मुलीवरती पडते, आय कॉन्टॅक्ट होतो, दोघांमध्ये आकर्षण वाढतं आणि दोघांना सुद्धा वाटतं की आमच्यामध्ये प्रेम आहे आणि हे प्रेम आयुष्यभर टिकण्यासारखं आहे. पण मित्रांनो, जेव्हा ती मुलगी त्या मुलाच्या प्रेमात पडते, त्या प्रेमात पडताना ती मुलगी जरासा क्षणभर सुद्धा आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, आपण अशा कोणत्याही एऱ्या गेऱ्या 10वी 12वी छपरी मुलासोबत लग्न केलं तर आपल्या वडिलांची किती किती मोठं नाक कापलं जाईल, त्यांची इज्जतीचा किती मोठा भाजीपाला होईल, हे आजकालच्या मुली विचार करत नाहीत. मी सर्व मुलींबद्दल बोलत नाहीये, पण मी तृप्तीसारख्या हजारो लाखो मुलींबद्दल बोलतोय.
जो मुलगा ज्याला ते 1-2 वर्षापूर्वी ओळखत सुद्धा नव्हता, त्या मुलासाठी अशा मुली, तृप्तीसारख्या मुली आपल्या वडिलांचा विचार करत नाहीत, वडिलांच्या इच्छेविरुद्ध जाऊन त्या मुलाशी लग्न करतात आणि मग काय होतं, वडिलांच्या वाटेला येतो तो संताप, बेइज्जती, सर्वजण हसतात. आणि हे सर्व जर विचार करून बघितलं तर बघा मित्रांनो, कुणाचा पण जीव जाणं ही वाईट गोष्ट आहे. पण जर तुम्ही किरण मंडले यांच्या बाजूने विचार केला तर त्यांना काय वाटलं असेल? एवढं मेहनत करून CRPF मध्ये काम करून पुण्याच्या खाजगी कॉलेजमध्ये शिक्षणासाठी पाठवून सुद्धा माझी मुलगी 10वी 12वी पास असणाऱ्या एका मुलासोबत लग्न करून पळून गेली. काय वाटलं असेल किरण मंडले यांना? म्हणून मला कुठेतरी वाटतंय की त्यांनी रागाच्या भरामध्ये आपल्या इज्जतीचा भाजीपाला झाल्यामुळे हे पाऊल उचललं असावं, असं मला तरी वाटतंय. आणि ते त्यांच्या दृष्टिकोनाने बरोबर आहे, पण जीव गेला ती वाईटच गोष्ट. आता प्रश्न नंबर दुसरा की तृप्ती वाघ यांनी जे केलं ते चुकीचं केलं का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक मुलीला आपलं आयुष्य कुणासोबत स्पेंड करावं, कुणासोबत व्यतीत करावं याचा हे डिसाईड करण्याचा, याचा निर्णय घेण्याचा अधिकार नक्कीच या संविधानाने मुलींना दिला आहे. पण मुलींनो, तुम्ही तुमचा साथीदार निवडताना आपल्या वडिलांचा विचार करा, आपल्या घराचा विचार करा, आपल्या वडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट करून आपल्याला मोठं केलंय त्याचा विचार करा. तुम्ही कोणत्याही एरियागेराच्या कोणत्याही मुलासोबत आय कॉन्टॅक्ट कराल, तुमची नजरेला नजर भिडेल, आकर्षण वाढेल आणि तुम्हाला तेच आकर्षण म्हणजे एक कधी न तुटणारं प्रेम वाटतं आणि त्या प्रेमापोटी तुम्ही तुमच्या वडिलांचा विचार करत नाहीत. मी सर्व मुलींबद्दल बोलत नाहीये, मी ठराविक मुलींबद्दल बोलतोय. तर मुलींनो, माझी तुमच्याकडे हीच अपेक्षा आहे, प्रेम करा, बिंदास करा, पण अशा मुलासोबत करा की तो मुलगा तुमच्या वडिलांची इज्जत कमी होऊ देणार नाही. या मताचा मी आहे. मी प्रेम संबंधाच्या विरोधात नाहीये. मुलांना पण सांगतो प्रेम करा, मुलींना पण सांगतो प्रेम करा, पण अशा व्यक्तीसोबत करा ज्यांनी तुमच्या घराचं, वडिलांचं नाव कमी होणार नाही, त्यांची इज्जत बेइज्जत होणार नाही. या मताचा मी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सर्व जळगावमध्ये हे जे प्रकरण झालंय, ज्यामध्ये आपल्याच वडिलांनी आपल्याच मुलीचा जीव घेतला, या प्रकरणामध्ये कोण बरोबर? किरण मंडले यांनी जे पाऊल उचललं ते बरोबर आहे का? किंवा त्यांची मुलगी तृप्ती वाघ यांनी जे केलं, आपल्या वडिलांच्या इज्जतीचा विचार न करता जे पाऊल उचललं ते योग्य होतं का? ते मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्राच्या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.